आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. तरुणांच्या सतर्क काळजीमुळे भारद्वाज पक्षाचे वाचले प्राण, आदर्श कामाचे सर्वत्र कौतुक. भडगाव तालुक्यातील रोकडा फार्म येथील दोन तरुणांच्या दयेमुळे एका पक्षाचा प्राण वाचला असून त्यांनी सहजपणे केलेल्या या कामगिरीमुळे पक्षी प्राणीप्रेमींमध्ये त्यांचं कौतुक केलं जात आहे. रोकडा फार्म, तालुका भडगाव येथील जयेंद्र उदयसिंग परदेशी व विशाल बबन शिंदे या तरुणांना जमिनीवर एक पक्षी पडलेला दिसला. तो उष्णतेमुळे तडफडत असल्याचं जाणवलं. 43 ते 44 अंश डिग्री तापमानामुळे हा पक्षी उन्हाच्या तडाख्यामुळे खाली पडला असावा. त्यातच तापलेल्या जमिनीमुळे त्याला अधिक चटके लागत असल्यानं या पक्षाची तडफड होत असल्याचं या तरुणांनी पाहून त्यांनी लागलीच त्याला उचलून झाडाखाली सावलीत नेलं आणि शेतामधून पाणी आणून त्याला पाणी पाजलं. काही वेळ सावलीमध्ये त्याचा सांभाळ केला. पक्षी थोडा बरा आणि पायावर उभा राहण्यासारखा जाणवल्यानंतर या तरुणांनी त्याला पुन्हा एकदा पाणी व्यवस्थित होईपर्यंत पाजून सांभाळलं व पुन्हा भरारी घेण्यासाठी त्याला त्याच्या अधिवासात सोडून दिले. यातील जयेंद्र उदयसिंग परदेशी याचा कालच 12वीचा निकाल लागला असून तो 72% गुण घेऊन पास झाला. हीच बातमी परिवारातील लोकांना सांगण्यासाठी जात असताना त्याला वाटेत दिसलेल्या या पक्षाची आधी त्यानं काळजी घेऊन सेवा केली व नंतर घराकडे रवाना झाला. त्यामुळे एका प्राणाला मुकणाऱ्या पक्षाचा प्राण वाचले असल्याने त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता त्यानं त्याचं समाधान व्यक्त केले. भारद्वाज हा पक्षी सध्या दुर्मिळ होत चालला असून शेतकऱ्याला पूरक मित्र म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. पाल, सरडा, उंदीर अशा प्राण्यांची शिकार करून हा पक्षी आपलं उदरभरण करतो. मात्र बऱ्याच वेळा काही लोकांना हा पक्षी दिसला किंवा सापडला तर त्याला भात चपात्या खाऊ घालण्याचा प्रयत्न काही लोक करतात. तेव्हा शिकाहार करून मांसाहार करणारा हा पक्षी हे अन्न खात नाही किंवा खाल्लं तरी त्याला त्याची बाधा होऊ शकते. तेव्हा असं पक्षी दिसल्यास ते काय खातात याची माहिती घेऊनच त्या पक्ष्यांना काही खाऊ घालण्याचा प्रयत्न करावा, असं मानद वन्यजीव प्रेमी राजेश ठोंबरे यांनी म्हटलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.